GMBF global या दुबईस्थित आंतरराष्ट्रीय व्यावसायिक संस्थेच्या वतीनं होणाऱ्या महाबिझ 2026 या जागतिक व्यावसायिक अधिवेशनाचा पुण्यासाठी विशेष महत्त्वाचा टप्पा म्हणून विचार केला जात आहे. पुणे आणि महाबिझ यांचा संबंध. पुणे हे महाराष्ट्रातील उद्योग, शिक्षण आणि तंत्रज्ञान याचे केंद्र असून येथील उद्योजकांनी नेहमीच नव्या संधीचं स्वागत केलं आहे. दुबईमध्ये 31 जानेवारी आणि 1 फेब्रुवारी 2026 रोजी होणाऱ्या महाबिझ 2026मध्ये पुण्यातील उद्योगपती, स्टार्टअप संस्थापक, IT आणि मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्रातील व्यावसायिक मोठ्या संख्येनं सहभागी होण्याची अपेक्षा आहे. डॉ. सुनील मांजरेकर म्हणाले.
नमस्कार, मी डॉक्टर सुनील विनायक मांजरेकर, अध्यक्ष, Gulf Master Business Forum, GMBF Global. GMBF Global गेली गेली 20 वर्ष दुबईमध्ये कार्यरत आहे. The main objective GMBFचा होता की महाराष्ट्रीयन एंटरप्रिनरशिप तयार करणे, म्हणजे एम्प्लॉई टू एम्प्लॉयर. अशा आम्ही जवळजवळ 200च्या वरती सक्सेस स्टोरी तयार केल्या आणि GMBF हा प्लॅटफॉर्म यांनी एक महाबीज म्हणून एक ब्रँड तयार केला आणि पहिलं महाबीज हे झालं 2010मध्ये. आणि आता हे दर 2 वर्षांनी महाबीज हा कार्यक्रम होतो दुबईमध्ये. आणि हे आता सध्याचं आमचं महाबीज आहे, हे नववं महाबीज आहे आणि 31 Jan 2026ला अल हब्तूर पोलो क्लब या पंचतारांकित हॉटेलमध्ये आहे आणि त्याचा टायमिंग असेल 10 टू, त्याचा टायमिंग आहे दुपारी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत. आणि दुसऱ्या दिवशीचं महाबीज आहे हे अटलांटिसमध्ये आणि त्याचा टायमिंग आहे 8:30 to 6:30. या 2 दिवसाच्या कॉन्फरन्समध्ये जवळजवळ 1000 लोक अपेक्षित आहेत अराउंड 25 कंट्रीजमधनं आणि महाराष्ट्रातून आम्ही अपेक्षा करतो की 600 ते 700 लोक येतील या महाबीजसाठी आणि त्याचा फायदा होईल. आणि गल्फ फूड एक्झिबिशनच्या लागूनच आम्ही ह्या डेट घेतल्या आहेत आणि गल्फ फूड आणि संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी महाबीजचं आयोजन केलेलं आहे. त्यामुळे जे व्हिजिटर येतील त्यांना गल्फ फूड आणि महाबीजचा एकाच ह्याच्यामध्ये फायदा घेता येईल. धन्यवाद.